नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया तू गप्प का बसलाय? अरे खरं खरं सांग ना, तू हे सगळं नाही केलं हे मला माहिती आहे राया, आणि मला खात्री आहे तू असं कधीही करू शकत नाही आहे राया, पण तू गप्प काय? तू सांग ना सगळ्यांना की तू हे सगळं नाही केलं. राया गप्प बसू नको, बोल पटकन. तेव्हा राया मात्र फोटो हातात घेऊन रडत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय झालंय, तू सांग ना तुझ्या तोंडाने. अरे जीजी तुझ्यावरती विश्वास ठेवेल, फक्त तुला सांगायचं आहे की तू हे सगळं नाही केलं. आत्ताच कुठे जीजीच्या मनात तू घर करायला लागला होता राया, तुझी रेष मोठी व्हायला लागली होती आणि हे सगळं काय झालं? असा गप्प नको बसू राया, नाहीतर सगळं काही संपून जाईल. राया मात्र गप्प बसून रडत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि तू अशी चूक कधीही करू शकत नाही हे मला माहिती आहे बरं का. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रायाजवळ जाते आणि रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया चल तू घरी, स्वतःला त्रास करून घेऊ नको. हे बघ हे सगळं खोटं आहे, आपण जीजीला सांगूया, चल पटकन घरी. असे म्हणून आता मंजिरी रायाचा हात पकडून त्याला घरी घेऊन जाणार. तेच राया जोरात ओरडतो आणि म्हणू लागते, मिस फायर तू माझ्यापासनं दूर राहा, मी एक खुनी, खुनी कोण खुनी, त्यामुळे या खुन्यापासनं दूर राहायचं मिस फायर. तुझा मामा जे काय बोलायलाय ना ते अगदी बरोबर आहे, तो म्हणतोय ना तसं म्या माझ्या आईबापाला मारलंय, माझ्या भावाला म्याच मारलंय. असे म्हणून राया आता तिथेच खाली बसतो आणि रडू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोयस राया तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो तुझा मामा जो सांगतोय ना ते सगळं तर काही खरं आहे, मी एक गाव गुंड आहे, गाव गुंड आणि एक खुनी आहे, त्यामुळे या असल्या खुन्याला कशाला नेतेस ग मिस फायर तू तुझ्या घरला, त्यामुळे तू जा तुझ्या घरी, मला कुठेही यायचं नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय करतो राया, अरे हे सगळं खोटं आहे हे मला माहिती आहे, माझा मित्र असं कधीही करू शकत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मारलंय, म्याच मारलंय माझ्या आईबापाला, तू जा ना इथनं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया मी जाते, मी आता गप्प बसते, पण मी तुझ्यासारखी नाही आहे, मैत्री तोडणाऱ्यातली मी बिलकुल नाही आहे, माझा माझ्या मित्रावरती पूर्ण विश्वास आहे आणि मी मित्र जरी मला जायला सांगत असला ना तरी राया तुला माहिती आहे मी मैत्री जर केली ना एकदा तर मी कधीही ती मैत्री सोडत नसते. त्यामुळे तुला जरी वाटलं ना मी इथनं जाणार आहे, पण मी सगळ्याचा शोध नक्की घेणार, मी हे सिद्ध करणार की तू निर्दोष आहे, तुझी काही चूक नाही हे मी सिद्ध करणार, कारण माझा सच्चा मित्र अशी चूक कधीही करू शकत नाही ही मला पक्की खात्री आहे बरं का राया. आता मात्र राया गप्प बसलेला असतो. तेव्हा मंजिरी तिथनं निघालेली असते. आता मंजिरी जाताच राया त्या फोटोकडे बघत जोरजोरात रडत असतो. तर इथे आता मामा जीजी सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. आता मात्र जीजीच्या मनातही कुठेतरी वाटत असतं की राया अशी चूक नाही करू शकत. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं अक्का काय बोलतेस तू, अगं मी त्या पोराचा सगळा भूतकाळ बघितलेला आहे, तो पोरगा खुनी, या असल्या गुंडाला कशाला घरात ठेवायचं उगाच आपण.
तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बरोबर बोलताय मामा तुम्ही, अगदी बरोबर. तो ना गाव गुंड आहे, त्याच्यावर कितीतरी केसेस लागलेले आहेत, तुम्हाला जर सांगितले ना तुम्हाला तर धक्काच बसेल. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, हो ना, तुम्ही पोलीसवाले आहेत ना, मग तुम्हाला त्याच्या भूतकाळाबद्दल माहिती नव्हतं काही? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता मामा आम्ही प्रत्येकाविषयी कशी माहिती काढणार, आणि हे पंढरपूर आहे, त्या तिथे रोज किती भाविक येतात जातात, गर्दी असते, एवढ्यांचं नाही बघता येतो मामा. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, ते काय बी असू दे, पण अक्का तुला मंजिरीला ना थांबवावं लागेल बरं का. आता काय गरज होती त्या गुंडाला भेटायला जायची, एकतर ही आजारी पोरगी आणि त्यात त्याला भेटण्यासाठी गेली, जाऊ द्यायचं ना तिकडेच, कशाला जायचं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, पण बरं झालं मामा तुम्हाला त्याचा भूतकाळ माहिती होता, एकदाचा तो या घरातनं बाहेर गेला, आता मंजिरी बरी होईल. तिला सारखा सारखा त्रास व्हायचा फक्त त्या रायामुळे, आणि जीजी आता तो त्रासही होणार नाहीये. तेवढ्यात आता मंजिरी घरात आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच मामा म्हणू लागतात, अगं मंजू बाळा तू आजारी आहे का नाही, मग स्वतःला त्रास करून घेऊ नको, कशाला कुठे जाते बाहेर. मंजिरी मात्र आता कुणाशी न बोलता रागातच आतमध्ये निघालेली असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मामा आता कसलाही त्रास होणार नाही, कारण आता तो राया घरात नाही आहे ना, तोच मंजिरीला काहीतरी खायला देत होता, हो की नाही. तेव्हा लगेच मंजिरी आता रागाने जयकडे बघू लागते आणि जोरात ओरडून म्हणते, राया मला काहीही असं खायला देत नव्हता आणि मी जे आजारी पडले ना ती रायामुळे पडतच नव्हते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही मंजिरी आता बघ तू ठणठणीत आहेस की नाही, कारण तो राया घरात नाही आहे ना. तेव्हा मंजिरी आता इथे जयजवळ येते आणि म्हणू लागते, मी सांगितलं ना रायामुळे मला कसलाही त्रास होत नव्हता. आता असे रागातच म्हणून मंजिरी आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बघा मामा इथे हे सगळं असं आहे, या मंजिरीला त्या रायाचा इतका पुळका आहे ना, त्याच्याबद्दल काही सांगितलं तरी हिला पटत नाही. तेव्हा मामा म्हणू लागतात, नाही नाही अक्का आता तुला मंजिरीला थांबवावं लागेल, त्या खुन्यापासनं दूर ठेवावं लागेल बरं का. आता जीजी इथं मामाकडे बघू लागते. त्यानंतर इकडे रूममध्ये शशिकला आता आरामात रूममध्ये बसून चहा बिस्किट खात असतानाच तिचा मोबाईल वाजतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, कुणाचा फोन असेल बरं, कदाचित ना रायाचाच असेल, आता बोलेल माझ्याशी, मला येऊ दे परत काहीतरी. तेव्हा लगेच आता शशिकला पटकन फोन घेते आणि बघते तर तिच्या जावयांचा म्हणजे रुजिदाच्या नवऱ्याचा फोन असतो. तेव्हा शशिकलाला मात्र खूप आनंद होतो. त्याच वेळेस ती पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, जावई बापू कसे आहात, खूप दिवसांनी आठवण आली. तेव्हा रुजिदाचा नवरा म्हणू लागतो, कसं आहे ना सासूबाई, वेळच मिळत नव्हता, पण आता वेळ मिळालाय म्हटलं ना मग बारसं करून घेऊया आपण चिवचं. तेव्हा शशिकलालाही खूप आनंद होता. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हो हो चालेल, तुम्ही म्हणताय ना मग आम्ही लगेच तयारीला लागूया आणि बारसं उरकून टाकूया. असे म्हणून आता शशिकला फोन ठेवते आणि खूपच आनंदात असते. त्याच वेळेस पाठीमागनं जय आलेला असतो. शशिकला पाठीमागे वळून बघताच तिला जय दिसतो. तेव्हा जय जोरजोरात हसत असतो.
त्याच वेळेस शशिकला म्हणते, घोरपड्या हसायला काय झालं तुला आणि इकडे काय करतोय? तेव्हा लगेच आता इथे जय म्हणतो, अरे बापरे, नातीचं बारसं करायचंय पण अर्ध्या भागात कसं करणार? तेव्हा शशिकला म्हणते, चल निघ माझ्या भागातनं, आणि तुला काय करायचंय रे, मी बारसं कुठेही करू, कोण म्हणालं मी अर्ध्या भागात करणार आहे? हे घर माझं आहे, मी पूर्ण भागात इथे बारसं साजरं करेन नाही तर कुठेही करेन. तू पाहुणा आहे ना, मग पाहुण्यासारखंच राहा. पाहुणे कसे असतात तुला माहिती? पडदा उघडला आणि एकदा का नाटक चालू झालं की पाहुणे येतात आणि एकदा का पाहुण्याचा रोल संपला की एक्झिट होते, पाहुणे जातात, पडदा खाली पडतो, असे असतात पाहुणे, तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए शशिकला, तू माझ्याशी पंगा घेतलाय विसरू नको माझ्याशी, जय घोरपडेशी. त्यामुळे आता तू मी जे दिलं होतं बिस्किट ते तर तू खाल्लं, आता तुझी ही परिस्थिती मंजिरीवाणी होणार. आता मात्र शशिकला घाबरते आणि लगेच जोरजोरात तिच्या घशात जणू खोकला आल्यासारखं होतंय, डोकं दुखतंय असं नाटक करू लागते आणि तिथेच कॉटजवळ बसते आणि म्हणते, अरे बापरे जय, तू काय दिलंय मला खायला, माझं खूप डोकं जड झालंय, मला खूप घशात दुखतंय रे जय, काय झालंय? असे म्हणून आता लगेच जयसमोर उठून उभी राहते आणि जोरजोरात हसू लागते आणि मला लागते, काय रे घोरपड्या, तू म्हणाला आणि मी लगेच घाबरले, चल चल बोल काय काम आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतोय, हे बघ शशिकला, तू माझ्याशी नडली ना ते फार चुकीचं केलंय, पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, आता जर तू मला नडली ना तर बघ तुझा गेम झालाच म्हणून समज. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपड्या धमकी देतो का मला, धमकी? तेव्हा लगेच जय म्हणू लागते, धमकी असले पोकळ लोक देत असतात, हा जय घोरपडे धमकी देत नाही, सरळ सरळ वॉर्निंग देतोय तुला, तुला सांगतो मी म्हणेल तसं कर, नाहीतर तुझं काही खरं नाही. बघ मंजिरीची जी अवस्था होणार आहे ना तशीच तुझी अवस्था करेल आणि तुला माहिती आहे ना मी आजपर्यंत काय काय केलं ते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, घोरपड्या वर्तमानाचं बघ, मगच मी काय केलं आणि तू काय केलं ते नको दाखवू मला, आत्ता सध्या काय करायचंय ते सांग. तेव्हा लगेच आता जय इथे शशिकलाकडे बोट दाखवतो आणि मला लागते शशिकला. तेव्हा लगेच शशिकला रागवते आणि जोरात ओरडते आणि म्हणते, घोरपड्या तुला माझी मदत हवी ना, मग असं बोट दाखवून नाही, हात पसरून मदत मागायची. शशिकलाकडे कशी मदत मागायची असते, हात पसरून. आता मात्र लगेच शशिकला घोरपडेचा हात असा समोर धरते आणि म्हणू लागते, अशी मदत मागायची, आणि तुला जर मदत हवी असेल ना तर नीट नीट बोलायचं माझ्याशी, नाहीतर तुला माहिती आहे ही शशिकला एकदा का पंगा घेतला की तो निभावतच असते. तुझ्या आणि त्या उमाच्या नाकावर टिचून त्या गावगुंडाला मी घरात घेऊन आले होते, एवढं नाही लक्षात ठेव. तेव्हा लगेच जय म्हणू लागतं, हे बघ शशिकला, तुला हवे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे, पण मी म्हणेल तसंच तुला करावं लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पैशाला आग लाव तिकडे, तुझे पैसे राहू दे, तुला काय करायचं आहे आणि मला काय हवंय ते सांगू का तुला? मला घर हवंय माझं हे, जे त्या दिवशी शायनिंग मारत उगाच त्या मंजिरीला तिच्या घरच्यांना खुश करण्यासाठी त्या रायाने सांगितल्याप्रमाणे तू घराचे पेपर फाडले ना, ते पेपर हवेत मला. हे घर मला माझ्या नावावरती हवंय. एकदा का हे घर माझ्या नावावर झालं की या सगळ्यांना मी घरातून बाहेर काढणारे धक्के मारून, आणि मला पैसे नको आहे. तुला जर तुझं काम करून घ्यायचं असेल तर माझं जे घर गेलंय ना ते मला पुन्हा मिळवून द्यावं लागेल. तेव्हा लगेच आता जय मात्र शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, आणि तू अजून मला ओळखलेलं नाही आहे, आणि जर तुला माझं हे म्हणणं पटत नसेल तर निघ इथनं, मी माझ्या पार्टनर रायाला बोलवते आणि मग बघ तुझ्या विरोधात राया जाऊन काय करेल ते. तेव्हा लगेच आता जय मात्र शशिकलाकडे बघत असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, मान्य आहे की नाही माझी अट? माझं घर परत जर मला मिळवून द्यायचं असेल तरच मी तुझी मदत करणार आहे. तेव्हा लगेच आता जय इथे शशिकलासमोर हात धरतो आणि म्हणू लागतो, चालेल, मला तुझी अट मान्य आहे. असे म्हणून आता दोघेही एकमेकांच्या हातात हात मिळवतात आणि पुन्हा दोघांची इथे मैत्री झालेली असते. तर इकडे राया मात्र आपल्या घरी आलेला असतो. आता मात्र राया त्या फोटोकडे बघून रडत असतो. त्याला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं, कारण मामा सगळ्यांसमोर म्हणालेले असतात, हा खुनी, यानेच याच्या कुटुंबाला मारलंय, याच्यामुळेच त्याच्या आईबापाचा मृत्यू झालाय, हा एक विषारी नाग आहे नाग. हे सगळं मामांचं बोलणं इथे रायाला आठवत असतं. रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. तो त्या फोटोकडे बघत रडत असतो. तेवढ्यात डिपिकल आणि डंकी तिथे आलेले असतात. आता मात्र रायाभाऊची अशी अवस्था झालेली बघून त्यांनाही खूप वाईट वाटतं. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, डंकी अरे रायाभाऊला काय झालंय? एवढं इमोशनल आपण त्याला कधीही बघितलं नव्हतं. रायाभाऊ काय झालंय तुला? असे दोघेही आता रायाला विचारू लागतात. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, काय माहिती, आम्हालाही काही समजेणार आहे, नेमकं डिपिकल झालं काय असेल आपल्या रायाभाऊला, असा कधीही रडला नाही तो, आणि फोटो कुणाचा आहे तो हातात? तेव्हा लगेच डिपिकल आता रायाच्या हातनं तो फोटो हिसकावतो. त्याच वेळेस राया पटकन तो फोटो ओढून घेतो आणि म्हणू लागतो, काय रे तुम्हाला कामधंदे नाही आहे का? का माझ्या मागे किटकिट किटकिट करताय, जा ना इथनं. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ काय झालंय आणि कुणाचा फोटो आहे, असा का रडतोय तू? अरे आम्ही असं पहिल्यांदा बघितलेलं आहे तुला रायाभाऊ, काय झालंय सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय काहीच झालं नाही, तुम्ही निघा इथनं. त्याच वेळेस आता लगेच डिपिकल म्हणू लागतो, मिस फायरला सोडून का आला मग रायाभाऊ तू इकडे, काय झालं? अरे तो घोरपडे तिकडे तुला माहिती आहे ना, मग मिस फायरला एकटीला सोडून का आला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ ती एकटी नाही आहे, तिचे आईबाप आहेत तिच्याबरोबर. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, जरी असले तरी तो घोरपडे तिथेच आहे ना, आणि तो मिस फायरला काही खायला देऊ शकतो, आणि मग घात झाला तर? त्याच वेळेस राया उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, नाही घात वगैरे काही होणार नाही, मिस फायरला काहीच होणार नाही. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, असं कसं म्हणू शकतो रायाभाऊ, तू हार मानून आलाय का इकडे? तू पाठ सोडली का मिस फायरची, साथ नाही देणार का तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, डिपिकल हा राया पाठ सोडणाऱ्यातला नाही आहे, हा राया जिथे तिथे उत्तर देत असतो, तुला माहिती आहे ना. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, मग राया भाऊ अरे उद्या जर मिस फायरला काय झालं तर लोक काय म्हणतील, हा राया पाठ सोडून गेला याच्यामुळेच हे सगळं झालं असंच म्हणतील ना, मग तू का आलाय मिस फायरला सोडून? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, टिपिकल असं काही होणार नाही, तुला बघायचंय हे बघ मी घोरपडेच्या रूममध्ये आणि मिस फायरच्या घरामध्ये सगळीकडे कॅमेरे लावलेत आणि तिथे काय काय घडणार आहे हे सगळं आपल्याला इथे दिसणार आहे. तेव्हा लगेच आता टिपिकल आणि डंकी बघू लागतात. तर खरंच आता रायाने ते जयच्या रूममध्ये कॅमेरा लावलेला असतो. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, आता बघ तो घोरपडे मिस फायरला काय खायला देतो ना हे आपल्याला नक्की यात दिसेल आणि एकदा का पुरावा मिळाला की घोरपडेचा खेळ संपला म्हणून समज, असे आता इथे रायाने ठरवलेलं असतं. तर इकडे रुजिदा आता मंजिरीला म्हणत असते, नाही नाही अजिबात आत्ताच बारसं घालायचं नाही आपल्याला, आपण हा कार्यक्रम नंतर कधीतरी करूया. तेव्हा मंजिरी म्हणत असते, अगं किती दिवस पुढे लोटणार आहेत, तसंही जिजींना आणि काकूला हा कार्यक्रम कधी होईल असं झालं होतं आणि मग आता जीजू म्हणतायत तर कशाला पुढे ढकलायचं, त्यांनाही वेळ मिळत नव्हता, आता त्यांनीही वेळ काढलाय तर होऊन जाऊया त्या की. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते नाही. त्याच वेळेस आता शशिकला येते आणि म्हणू लागते, काय झालं काय गे, बारसं होणार म्हणजे होणार माझ्या नातीचं, जावई बापूंचा फोन आला होता बरं का. तेव्हा रुजिता म्हणू लागते, अगं मम्मी पण घरात मंजीची तब्येत बरी नाही आहे, मंजूला बरं वाटत नाही आहे, त्यात आपण बारसं कसं करायचं? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, तुझी मंजिरी मेली का? नाही ना, अजून जिवंत आहे ना, ती धडधाकट उभी ना तुझ्यासमोर, मग मग काय प्रॉब्लेम आहे तुला? तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू तू अगदी बरोबर बोलती, मला काही झाले नाही, मी ठीक आहे. आणि रुजू हे बघ एका दिवसात बारसं होऊन जाईल, आपण तयारीला लागूया की होऊन जाईल ना चिवचा कार्यक्रम, तो किती दिवस आपण असा पुढे ढकलणार आहोत. तेव्हा लगेच आता इथे रुजिदा म्हणू लागते, बरं ठीक आहे चालेल, तुमचं म्हणणं आहे ना तर आपण करून टाकूया कार्यक्रम. आता लगेच शशिकला म्हणू लागते, हो ना, मग चला पटपट तयारीला लागावं लागेल आपल्याला, असे म्हणून शशिकला तिथनं निघून जाते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू तू वेडी झाली का, तुला सांगितलेलं समजत नाही का गं, अगं तुझी तब्येत बरी नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, ए रुजू मला काही झालेलं नाही, मी ठीक आहे आता. आणि हे बघ जीजू येणार आहे आता खूप दिवसांनी तुला भेटायला, मग मग ते तर त्यांना वेळ मिळत नव्हता आणि त्यात मिळाला आहे आणि तू पुढे कार्यक्रम ढकलते, नाही नाही आता बारसं होऊनच जायला पाहिजे. त्याच वेळेस आता जय रूममध्ये येतो आणि मला लागतो, अरे बापरे मला आत्ताच कळलं घरात बारसं होणार आहे म्हणे, आनंदाची बातमी मिळाली, चला आपण तोंड गोड करूया मंजिरी, हो की नाही, असे म्हणून जय लगेच आपल्या खिशातनं एक चॉकलेट काढतो आणि मंजिरी समोर धरतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला नकोय आणि तसंही मी तुझ्या हातनं जे काही तू दिलं असेल ना ते खाणार नाही. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, पण आता तू राया कुठे चेक करायला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया जरी नसेल ना चेक करायला तरी मी तुझ्या हातचं काही घेणार नाही, रायाने सांगितल्याप्रमाणेच वागणार आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे नको घेऊ, असे म्हणून स्वतः तो ते चॉकलेट खाऊ लागतो. आता मात्र मंजिरी रागानेच इथे जयकडे बघत असते.
आणि तिथनं निघून जाते. त्यानंतर आता जय इथे रूममध्ये येतो. आता जयने एका प्लेटमध्ये सफरचंद कापून आणलेलं असतं आणि आता लगेच रूममध्ये येताच इकडे राया, डिपिकल, डंकी तिकडे मोबाईलवरती कॅमेरा ऑन असतो, तो बघत असतात. आता घोरपडे नेमकं करतोय तरी काय? आता घोरपडे लगेच आपल्या खिशातनं ती औषधाची पुडी काढतो आणि त्या सफरचंदावरती ते औषध टाकू लागतो. तेव्हा इकडे डिपिकल, रायाला आणि डंकीला तर धक्काच बसतो. हा घोरपडे मिस फायरला औषध देतोय, हे औषध देतोय, अरे रायभाऊ काहीतरी कर. तेव्हा राया म्हणू लागतो, थांब डिपिकल, मिस फायर त्या घोरपडेच्या हातचं काही खाणार नाही, थांबतो. त्याच वेळेस आता लगेच जय ते सफरचंदाची प्लेट हातात घेतो आणि त्या कॅमेरासमोर जाऊन हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया किती मूर्ख आहेस रे तू, तुला काय वाटलं तू कॅमेरे लावला आणि मला समजणार नाही, मला सगळं काही ठाऊक होतं. आता मात्र इथे रायाला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता चिऊच्या बारशाच्या तयारीला सुरुवात झालेली असते. सर्वजण आता काही ना काही कामाला लागलेले असतात. तेव्हा लगेच आता जय ती सफरचंदाची प्लेट घेऊन बाहेर येतो आणि म्हणू लागतो, मामा तुमची इच्छा असेल तर मी मंजिरीला काहीतरी भरवू का? तेव्हा लगेच मंजिरी मात्र रागाने जयकडे बघत असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, कसं आहे ना, माझी होणारी बायको आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, होणारी म्हणजे अजून वेळ आहे, आपलं लग्न झालं नाही. तेव्हा लगेच आता जय हळूच म्हणू लागतो, मंजिरी तू कितीही नकार दिला तरी आपलं लग्न होणारच आहे. त्याच वेळेस आता सर्वजणांच्या आग्रहाखातर मंजिरीला नाही म्हणता येत नाही. तेव्हा लगेच जय आता मंजिरीला एक घास भरवणार. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि जयला जोरात धक्का मारतो आणि बाजूला लोटून देतो. त्याच वेळेस सर्वजण आता रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी हा घोरपडे मिस फायरला या सफरचंदामध्ये विष टाकून देत होता, कसलं तरी औषध टाकून देत होता, मी बघितलंय स्वतः. आता मात्र लगेच इथे मंजिरी रायाचा हात पकडते आणि रायाला घरातून बाहेर काढते आणि म्हणते, राया अरे स्वतःच्या आईवडिलांना मारले तू, खुनी आहेस तू खुनी, आणि तू काय माझा जीव वाचवणार, लगेचच्या लगेच आमच्या घरातनं निघायचा. आणि आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया सॉरी, मला माफ कर, पण हे सगळं मी तुझा भूतकाळ जाणून घेण्यासाठी करते, जर तुला खरं बोलायचं असेल तर मला तुझ्याशी असंच वागावं लागेल. आता मात्र राया रडत असतो आणि मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असल्या खुन्याला मला माझ्या घरात एक क्षणही थांबू द्यायचं नाही, लगेच नाही. आता मात्र राया मंजिरीला खरं कसं सांगणार हे आपल्याला लवकरच समजेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.